अहो, ऑगस्ट संपला, सप्टेंबरचे पण दहा दिवस झाले. आमचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता येणार तरी कधी, या प्रश्नांचा भडीमार होत असताना आता महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी आपल्या सोशल मीडियावरून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या दीड हजार रुपयांच्या हप्त्याबाबत एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची माहिती शेअर केली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना विधानसभा निवडणुकीच्या आधी सुरू केली. आतापर्यंत या योजनेचे अनेक हप्ते लाभार्थी महिलांना मिळालेत. या हप्त्यांच्या माध्यमातून दर महिन्याला पात्र महिलांना दीड हजार रुपयांचा सन्मान निधी हा थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये प्राप्त होतो. मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा आता सप्टेंबर सुरू होऊन जवळपास दहा दिवस उलटले तरी सुद्धा लाडक्या बहिणींना मिळाला नव्हता. त्यामुळे अनेकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला होता. पण आता महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी सांगितल्यानुसार आज दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या दीड हजार रुपयांचा सन्मान निधी हा वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. येत्या एक ते दोन दिवसांमध्ये सर्व लाभार्थी महिलांना त्यांच्या बँक अकाउंटमध्ये दीड हजार रुपये प्राप्त होतील असं आश्वासन सुद्धा महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी दिलेलं आहे. तटकरे यांनी पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलं होतं ते आपण पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेला आजपासून सुरुवात होतीये. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करतीये. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये सन्मान निधी हा वितरित होणार आहे. दरम्यान याच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून विधानसभा निवडणुकीच्या वेळी अनेक पक्षांनी जो प्रचार केला होता त्यामध्ये दीड हजार रुपयांच्या ऐवजी एकवीसशे रुपयांचा सन्मान निधी देऊ असं सुद्धा सांगण्यात आलं होतं. आणि आता निवडणुका होऊन सरकार स्थापन होऊन त्याला सुद्धा सहा महिने उलटून गेले तरी सुद्धा एकवीसशे रुपये न आल्याने लाडक्या बहिणींच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. यावरती सुद्धा महायुतीच्या अनेक नेत्यांना वारंवार प्रश्न केला जातोय. मात्र खऱ्या अर्थाने लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार का? तर महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या आधी दीड हजार रुपयांऐवजी जे एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं त्याबाबत अद्यापही कुठला अधिकृत निर्णय झालेला नाहीये. aditi tatkare यांनी सुद्धा हे स्पष्ट केलंय की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे अर्थातच एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे तिघं मिळून एकवीसशे रुपये कधी द्यायचे याबाबतचा निर्णय घेतील आणि त्यानंतर महिलांना एकवीसशेचा सन्मान निधी मिळेल. मात्र तुर्तास सर्व महिलांना दीड हजार रुपयांचा सन्मान निधी हा त्यांच्या बँक अकाउंटमध्ये येत्या दोन दिवसांमध्ये मिळणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान काहीच दिवसांपूर्वी आम्ही Loksattaच्याच माध्यमातून लाडकी बहीण योजनेत अपात्र ठरलेल्या मात्र खऱ्या अर्थाने पात्र असलेल्या महिलांच्या बाबत सुद्धा एक महत्त्वाची माहिती सांगितली होती. त्यानुसार आत्ता मागील काही काळामध्ये अनेक निकषांमध्ये पडताळणी होत असताना ज्या महिला चुकीच्या पद्धतीने किंवा कारण नसताना या योजनेतून वगळल्या गेल्या आहेत त्यांची पुनर्तपासणी सुरू आहे. अशा महिलांना त्यांच्या जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन अंगणवाडी सेविकांकडून याबाबतची माहिती घेण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. सरकारच्या वतीने या महिलांना संपर्क साधून त्यांना याबाबतची माहिती सुद्धा दिली जाते. त्यामुळे आपल्याला जर अशा प्रकारचा कॉल आला तर आपण सुद्धा त्यांना सहकार्य करावं, मात्र इथे आपली कुठलीही वैयक्तिक माहिती शेअर न करण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे. तुम्हाला जे काही पडताळणी करायची आहे ती सर्व पडताळणी किंवा ती सर्व चौकशी आपल्याला केवळ आपल्या जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊनच करायची आहे. त्यामुळे जर आपल्याला वैयक्तिक माहिती विचारायला कोणी कॉल केला तर अशा कॉलला भुलून आपली माहिती देऊ नका असं सुद्धा सांगण्यात आलंय. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातील आपले प्रश्न आपण कमेंटमध्ये नोंदवू शकता. त्यावरील उत्तर देणारे व्हिडिओ आणि बातमी आपण Loksattaच्या साईटवर तसंच Loksattaच्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा प्राप्त करू शकता. पाहत रहा loksatta live.